अडवल्यामुळे रात्रीपासून संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचे समर्थक सध्या येताना पाहायला मिळत आहेत. प्रचंड गर्दी आहे सध्या, लाखोच्या संख्येने मराठा बांधव Antarvali सराटीमध्ये येत आहेत. आणि जर बघितलं तर हा पूर्ण रस्ता जो आहे पूर्ण ब्लॉक झालेला आहे, कारण प्रचंड गर्दी सध्या Antarvali सराटीमध्ये होते. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यावरती प्रचंड प्रेम हा गरजवंत मराठा करतो आहे आणि दादांच्या तब्येत काल ढासळलेली आपल्याला पाहायला मिळाली आणि कुठेतरी शासनाने एक आश्वासन दिलंय असंही सांगण्यात आलंय, त्यामुळे उपचार घेण्यात आलेला आहे. आणि आता आपण पाहतो ही प्रचंड गर्दी जी आहे ती सध्या Antarvali सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तुमच्या सर्वांपर्यंत प्रत्येक फुटेज लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. आपण पाहताय ही सर्व दृश्य सध्या आहेत ती Antarvali सराटीतली आहेत आणि Antarvali सराटीतल्या सर्व म्हणजे अनेक गाड्या सध्या Antarvali सराटीमध्ये येताना पाहायला मिळत आहेत. सर्व रस्ता अडवल्यामुळे जर बघितलं तर Antarvali सराटीमध्ये ही प्रचंड गर्दी सध्या सुरुवात झालेली आहे आणि दादांच्या या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा या लढ्यामध्ये सामील होतोय. आणि मला एकदा सांगायचंय, आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का? जे जे बांधव सध्या लाईव्ह पाहताय त्या सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आहे. आणि चला बघूया की
आहे का ना, चला ना.
चला तुम्हाला दाखवतो Antarvali सराटीमध्ये लाखो मराठ्यांची गर्दी झालेली आहे. संघर्ष होते Manoj Jarange patil यांना कुठेतरी हिनवण्याचं काम, कुणीतरी रस्ता अडवून त्यांना डिवचण्याचं काम रात्रीपासून प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात होतं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा सध्या Antarvali सराटीमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सध्याचं हे अपडेट आहे, सध्याचं लाईव्ह आहे. प्रचंड गर्दी सध्या त्या ठिकाणी आपल्याला आहे असंही तुम्हाला दाखवेल. आणि सध्याचं हे आपण जे लाईव्ह पाहताय त्या सर्व आपल्या बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करेल, कारण गरजवंत मराठा नक्कीच संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत आहे. कशा आहेत बांधवांनो, आपण पाहताय ह्या गाड्या सध्या आता Antarvali सराटीमध्ये लागल्या गेलेल्या आहेत, कारण रात्री कुठेतरी रस्ता अडवला असेल, रस्ता अडवून या प्रशासनाच्या माध्यमातून दादांना कुठेतरी हिनवण्याचं काम किंवा अशा सगळ्या गोष्टी केल्या जात होत्या. म्हणूनच संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. तहसील तथा कार्यालय दंडाधिकारी ही या ठिकाणी येऊन म्हणजे भेटून जात आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या उपोषणाच्या ठिकाणी जर सध्या आता प्रचंड वर्दळ पाहायला मिळते, प्रचंड मराठ्यांची गर्दी पाहायला मिळते, लाखो मराठा समाज सध्या इकडे येताना पाहायला मिळतो आहे. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय. आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? जे जे सध्या बांधव पाहताय, कुठून लाईव्ह आपण पाहताय या सर्वांचंही अगदी मनापासून स्वागत मी करेल. कुठून सध्या लाईव्ह पाहताय हेही सांगायचं आहे. जे जे बांधव सध्या हे लाईव्ह पाहताय, सध्या Antarvali सराटीमध्ये आपण पाहतो ही प्रचंड गर्दी आहे आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतोय.
नवनाथ जाधव यांचं मनापासून स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती आणि बीडवरून ते सध्या पाहतायत. आणि दादा, आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का हे मला एकदा सांगावं. आवाज आणि ही आपण पाहताय जवळपास प्रचंड गर्दी. धन्यवाद नामदेवजी जाधव तुमचे मनापासून. आणि आपण पाहताय ही प्रचंड गर्दी आहे सध्या Antarvali सराटीमध्ये. आणि सध्याच आपण सध्या ज्या ज्या ठिकाणी सध्या पोहोचणार आहे त्या ठिकाणी पाणी वाटप असेल किंवा ज्या ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला हे करता येईल त्या त्या पद्धतीने या ठिकाणी हे करता म्हणजे वाटप करता येईल त्या त्या पद्धतीने वाटप करून या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी पाहतोय पोलीस प्रशासनाचाही बंदोबस्त या ठिकाणी म्हणजे उपोषणाला बसल्यापासूनच चोख बंदोबस्त दिलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या Antarvali सराटीमध्ये आहेत आणि Antarvali सराटीमध्ये हा चोख बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो आहे. हे सर्व फुटेज आपण पाहतोय सध्या Antarvali सराटीतले आहेत. Antarvali सराटीमधली हे सर्व फुटेज, सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. आणि सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. रस्ता अडवला होता, रस्ता का अडवला यावरतीही रात्री घमासान झालेला आहे आणि ते घमासान सुद्धा पुन्हा आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून दादा जे काही बोललेले आहेत आणि त्या ठिकाणी कॉल सुद्धा आलेला आहे, त्या कॉलचं सुद्धा आपलं सध्या स्ट्रीमिंग चालू आहे. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून मी उदय भिसे पाटील. आणि जे बांधव आपल्या या Uday News या चॅनलवरती नवीन असतील त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. या पाहताय तुम्ही सर्व ज्या म्हणजे सुरुवातीपासून मंडपापर्यंत तुम्हाला घेऊन जातोय, त्या प्रचंड गाड्या आहेत सध्या Antarvali सराटीमध्ये आलेल्या. आणि दादा बोलतायत तिकडे आपण जाऊया. सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange patil बोलत आहेत, तिकडे आपण जाणार आहे. कारण दादा या ठिकाणी एक आवाज येतोय, शांत राहा असा आवाज दादांचा पोहोचलाय आपल्यापर्यंत. सर्व मराठ्यांना आव्हान संघर्ष योद्धे Manoj Jarange patil करतायत. या गाड्या आणि प्रचंड गर्दी सध्या Antarvali सराटीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद. त्यानंतर काम करायला येऊ नये. हे ठरलेले आहे.
झाले, अडचणी यायला लागले,
ही पहा प्रचंड गर्दी Antarvali सराटीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
फक्त काम होईल म्हणा, काही होईल. धन्यवाद. आणि शांततेत आंदोलन करा. हा एक सांगायचं राहिलं, पुढे काहीतरी जिल्हा बंद होऊन करायची तर ते आता प्रोग्राम आपण प्रोग्राम दिलेला नाही, बंदचा किंवा साखळी उपोषण करायचा किंवा आमरण करायचा राज्याला दिलेला नाही. कोणी आंदोलन करू नये असं सांगितलेलं आहे आपण स्पष्ट. पण आता समाज थांबत नाही, समाजाची भावना थांबत नाही, तर शांततेत करा फक्त एवढं म्हणणं.
राम राम राम.
फक्त शांततेत करा. राज्यभरातले आंदोलन शांततेत करा. धन्यवाद सगळ्या. जय शिवराय. दमानी येत कोणा धक्का लागून देऊ नका, तुम्हाला काही काही इजा झाली नाही पाहिजे. धन्यवाद.
काय भावांनो, आपण पाहत आहे सध्या Antarvali सराटीमध्ये ही प्रचंड गर्दी आहे आणि काय मागे सर एक मिनिट मला जाऊ द्या, एक मिनिट सर, काय आबा एक मिनिट, सूरज, एक मिनिट जाऊ दे मला. सूरज. नाही इकडे नाही ना. सध्या आपण पाहत आहे की प्रचंड गर्दी आहे ही Antarvali सराटीमध्ये. संघर्ष होते Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी या ठिकाणी महंत Shivaji maharaj या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सर्व हे दृश्य आपण सध्या पाहतोय. आवाज नाही, मी अलीकडे पण काय ही प्रचंड गर्दी, लाखोच्या संख्येने मराठा बांधव सध्या Antarvali सराटीमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतोय. ही गर्दी आहे सध्या, प्रचंड गर्दी Antarvali सराटीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण काल जे रात्री संघर्ष होते Manoj Jarange patil बोललेत आणि त्याच पद्धतीने आज Antarvali सराटीमध्ये चलो Antarvali हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाचं स्टेटस आहे आणि या सर्व गरजवंत मराठे कायम संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या पाठीशी उभे आहेत आणि दादाच्या सोबत आम्ही कायम असल्यामुळे हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. जे बांधव सध्या आपल्या या चॅनलवरती नवीन असतील त्यांचंही प्रचंड गर्दी आहे. Uday News या चॅनलच्या माध्यमातून आपण हे सर्व लाईव्ह पाहत आहे. Uday News या चॅनलच्या माध्यमातून सर्व लाईव्ह आपण लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी Uday bhise Patil करतो आहे. आणि नक्कीच आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत या ठिकाणी Antarvali सराटीतल्या हे सर्व दृश्य पोहोचवण्याचं काम आपण करतोय. याच ठिकाणी आपण जर बघितलं तर Antarvali सराटीचे सरपंच सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत, पांडुरंगजी तारक आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी महंत Shivaji maharaj या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर
बाहेर निघत नाही राव, हे ऐकत नाही रे, काय करावं?
पुन्हा लाईव्ह येतोय. सध्या काही लाईव्हला प्रॉब्लेम आलेला दिसतोय, म्हणून सध्याचं हे लाईव्ह थांबवतोय आणि पुन्हा लाईव्ह येईल याच टॉपिक वरती. सध्या लाईव्हला प्रॉब्लेम दिसतो आहे आपल्या. माझा आवाज तुमच्यापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचतोय.